इयत्ता 12वी, विषय भूगोल, प्रथम घटक चाचणी, कृतीपत्रिका. प्रश्न क्रमांक 1. अ. खालील साखळी पूर्ण करा. गुण आहेत 3. यामध्ये जोड्या जुळवा याप्रमाणे 3 गट दिलेले आहेत. त्यामध्ये अ, ब आणि क. अ मध्ये 1 अमेझॉन नदीचे खोरे, 2 महानगर, 3 दुष्काळामुळे स्थलांतर. ब गट 1 उदरनिर्वाहाचा प्रश्न, 2 दाट विषुववृत्तीय वने, 3 दशलक्ष नगर. क गट 1 मुंबई, 2 अनिच्छा, 3 कमी घनता. प्रश्न क्रमांक 1 मधील ब चुकीचा घटक ओळखा. गुण आहेत 2. यामध्ये 1 नंबर पर्यटन हे मुख्य कार्य असणारी वस्ती. पर्याय आहेत अ माथेरान, ब मनमाड, क मनाली, ड मुंबई. 2 नंबर लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे प्राकृतिक घटक. याचे पर्याय आहेत अ हवामान, ब प्राकृतिक रचना, क शेती, ड मृदा. यानंतर प्रश्न क्रमांक 2 भौगोलिक कारणे लिहा, कोणतीही 2. यामध्ये 1 नंबर जागतिक लोकसंख्या वितरण असमान आहे. 2 झालर क्षेत्रात ग्रामीण व नागरी दोन्ही वस्त्यांची वैशिष्ट्ये आढळतात. 3 लोकसंख्येतील साक्षरतेचे प्रमाण देशाच्या आर्थिक व सामाजिक विकासाचे द्योतक असते. प्रश्न क्रमांक 3 फरक स्पष्ट करा, कोणतेही 2. गुण आहेत 6. 1 विस्तारा मनोरा आणि संकोचणारा मनोरा. 2 केंद्रित वस्ती आणि विखुरलेली वस्ती. 3 देणारा प्रदेश आणि घेणारा प्रदेश. प्रश्न क्रमांक 4 टिपा लिहा, कोणत्याही 2. गुण आहेत 8. यामध्ये 1 नंबर लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे आर्थिक घटक. 2 लोकसंख्येतील साक्षरतेचे प्रमाण. 3 नागरी वस्तीच्या समस्या.